priya tendulkar हे भारतीय टेलिव्हिजन विश्वातील एक मोठं नाव होतं. प्रिया नावाजलेले लेखक, दिग्दर्शक vijay tendulkar यांच्या कन्या होत्या. एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी साली प्रिया यांची दूरदर्शनवरील रजनी ही मालिका तुफान गाजली होती. या मालिकेमुळे त्या देशातील प्रत्येक घराघरात तर पोहोचल्या होत्याच, पण त्या मालिकेमुळे त्यांना भारतातील पहिल्या टेलिव्हिजन सुपरस्टार म्हणून ओळख प्राप्त झाली होती. मात्र इतकं यश, नाव, प्रसिद्धी, लोकप्रियता अनुभवलेल्या प्रिया यांचा शेवटचा काळ फारच दुःखद होता. आपल्या लहानशा करिअरमध्ये प्रिया यांनी अनेक मराठी हिंदी चित्रपट मालिकांमध्ये आपली छाप सोडली. मराठीत मुंबईचा फौजदार, गोंधळात गोंधळ, थोरली जाऊ तर हिंदीमध्ये अंकर मोहरा, गुप्त यासारख्या चित्रपटात त्या झळकल्या. मात्र रजनी या मालिकेनं त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली. याशिवाय हम पांच मधील फोटोमधून संवाद साधणारी अशोक सराफ यांची पहिली पत्नी देखील विशेष लोकप्रिय ठरली. priya tendulkar talk show, जिम्मेदार कौन यासारखे सामाजिक विषय मांडणारे शो देखील प्रचंड गाजले. मात्र प्रिया यांच्या आयुष्यात अनेक चढ उतार आले, ज्याची कधीही त्यांनी उघडपणे वाच्यता केली नाही. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्रिया यांचा त्यांचे पती करण राजदान यांच्यासोबत घटस्फोट झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दरम्यान priya tendulkar स्टार प्लसवर priya tendulkar टॉक शो हा कार्यक्रम होस्ट करत होत्या. याच काळात त्यांना पोटात ट्यूमर झाल्याचं कळालं. त्यावेळी शस्त्रक्रिया करून तो ट्यूमर काढण्यात आला. मात्र तो ट्यूमर नॉन कॅन्सरस असल्याचं आढळलं. कालांतराने पुन्हा एकदा त्यांच्या शरीरात ट्यूमरने घर केलं. त्यावेळी त्यांनी आपल्या जवळच्या मित्राला सांगितलं, माझ्या पोटात पूर्ण आकाराचा ट्यूमर पुन्हा वाढलाय. मला वाटत नाही यावेळी नॉन कॅन्सरस असण्याएवढी मी सुदैवी असेन. आणि ते खरं ठरलं. प्रिया यांना ब्रेस्ट कॅन्सर असल्याचा रिपोर्ट समोर आला. मात्र याचा प्रिया आणि त्यांच्या कुटुंबियांना जबर धक्का बसला होता. प्रचंड इच्छाशक्तीच्या जोरावर प्रिया कॅन्सरच्या झडपेतून बाहेर आल्या आणि सब टीव्हीवरील जिम्मेदार कौन हा नवा कार्यक्रमही करायला त्यांनी घेतला. या मालिकेचं दिग्दर्शन त्यांचे वडील vijay tendulkar स्वतः करत होते. मात्र वाईट काळ काही पाठ सोडत नव्हता. याच काळात प्रिया यांचे भाऊ राजू तेंडुलकर लिव्हर सिरोसिसने आजारी पडले. राजू हे फिल्म इंडस्ट्रीमधील नावाजलेले सिनेमॅटोग्राफर होते. आपल्या भावावर प्रिया यांचं प्रचंड प्रेम होतं. मात्र अथक प्रयत्नानंतरही राजू यांचा जीव त्या वाचवू शकल्या नाहीत. राजू यांच्या मृत्यूनं प्रिया आणि vijay tendulkar यांना मानसिक धक्का बसला होता. राजूच्या निधनानंतर दुसऱ्याच दिवशी प्रिया आणि vijay tendulkar यांनी दुःख गिळून जिम्मेदार कौनचे चार एपिसोड शूट केले.
याच दरम्यान प्रिया यांचा कॅन्सरवरील थेरपीचा दुसरा टप्पा सुरू झाला. त्यावेळी प्रिया आपल्या प्रभादेवीच्या घरात राहत होत्या. केमोथेरपीनं त्यांचं शरीर जर्जर झालं होतं. आपल्या आजाराबद्दल कुणा नवीन व्यक्तीला कळलेलं, सहानुभूती दर्शवलेलं त्यांना आवडत नसे. त्यामुळे त्यांनी हा काळ एकांतात राहणंच पसंत केलं. मात्र एक दिवस अचानक priya tendulkar यांच्या निधनाची बातमी समोर आली. एकोणीस सप्टेंबर दोन हजार दोन प्रिया यांचं हार्ट अटॅकने निधन झालं. त्यावेळी त्यांचे वय केवळ बेचाळीस वर्ष इतकेच होते. प्रिया यांच्या निधनानं vijay tendulkar यांना जबर धक्का बसला होता. प्रिया ही त्यांच्या इतर मुलांपैकी सर्वात लाडकी मुलगी होती. vijay tendulkar निशब्द झाले होते. पार्थिवाच्या दर्शनाला आलेल्या लोकांना पाहून ते तसेच निघून गेले. प्रिया यांच्यावर विद्युतदाहिनीद्वारे अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र केवळ सात महिन्यांच्या काळात आपल्या दोन मुलांना गमावल्यानं vijay tendulkar खचून गेले होते. एक बाप म्हणून आपल्या लाडक्या मुलीला असं आपल्यापासून दूर जाताना पाहणं त्यांना शक्य नव्हतं. त्यामुळे vijay tendulkarांनी प्रिया यांच्या अंत्यसंस्काराला न जाण्याचा निर्णय घेतला.